नमस्कार, मी आहे तन्वी आणि Tanvi's bakes hubमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा फ्लेवर आहे रोज फालुदा फ्लेवर केक आहे हा. तर याचं मी स्पॉन्ज तयार करून घेतलं, याचे तीन लेअरमध्ये कटिंग करून घेतला. नंतर मी सोकिंगसाठी पाणी तयार करून घेतलेलं आहे. मी पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे रोज फालुदा क्रश आणि मी क्रीममध्ये पण थोडं क्रश मी मिक्स करून घेतलेलं आहे. अशाने आपली टेस्ट इनहॅन्स होते. आणि फिलिंगमध्ये यूज केलेलं आहे आपण रोज फालुदा क्रश आणि ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये यूज केलेले आहेत मी काजू, बदाम, पिस्ता आणि किसमिस आणि टुटी फुटी असं मी फिलिंगमध्ये यूज केलेलं आहे. तर सेमच मी सेकंड लेअरमध्ये पण करून घेणार आहे, सोकिंग करून घेणार आहे. त्यानंतर क्रीम लावून घेणार आहे आणि क्रीम लावल्यानंतर आपण क्रश आणि ड्रायफ्रूटचं फिलिंग असं फिलिंग झाल्यानंतर मी थर्ड लेअर पण ठेवून घेतलं आहे आणि त्यालाही मी सोकिंग केलेलं आहे आपलं रोज फालुदा क्रशचं पाण्याने. आणि आपलं सोकिंग झाल्यानंतर मी याला क लास्ट फायनल आता आपण क्रीम लावून घेतो आहे आणि याचा क्रम्बल कोट रेडी करून घेतला आणि रेडी झालेला क्रम्बल कोटला केकला आपण दहा ते पंधरा मिनटासाठी सेट करायला ठेवून दिले फ्रीजमध्ये. आणि सेट होईपर्यंत आपण वरती जी गार्निशिंग लावून घेणार आहोत ती तयार करू. त्यासाठी मी लावून घेतलेलं आहे असं पानाचं मोल्ड आहे, त्याला अशी गोल्ड डस्ट लावून घेतली आणि व्हाईट कलरचं कंपाऊंड आहे ते मेल्ट करून घेतलं, ते असं छोट्या पानामध्ये सेट करून घेतलं आणि स्टिक लावून घेतल्या. तसं सेम आपण दुसरंही पान तयार करून घेणार आहे मी आणि त्यालाही मी असं करणार आहे डस्ट आणि व्हाईट चॉकलेटचं हे आणि स्टिक लावून त्याला सेट करून घेणार. तर आपलं गार्निशिंग तयार झाली. आता आपण फायनल कोटिंग करतो आहे. फायनल कोटिंग करण्यासाठी मी लावून घेतलेली आहे व्हाईट क्रीम बस कवरिंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर ब्लू कलरची क्रीम अशी साईडला लावून घेतली आणि थोडीशी टॉपलाही लावून घेणार आहे आणि याला मी प्लेनच फिनिशिंग करून घेणार आहे. त्यानंतर मी त्याला टेक्स्चर करणार आहे स्पूनचं. तर वरती स्विरल पॅटर्न करून घेतला आणि साईडला जी आपण ब्लू कलरची क्रीम लावलेली आहे त्या तितक्या हाईटपर्यंत स्पूनचे उभे स्ट्रोक करून टेक्स्चर तयार करून घेतले. नंतर केलेले आपण गोल्ड शुगर बॉलने त्याला गार्निशिंग करून घेतली आणि आपण जी चॉकलेटची गार्निशिंग लावून घे केलेली तयार ती लावून घेतली, नाव लावून घेतलं आणि आता आपला केक तयार झाला आहे. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.